पुणे पोलिसांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाला पत्र लिहिलेलं आहे. कोसी पब आणि ब्लॅक हॉटेलमध्ये जाऊन पोलिसांना पंचनामा करायचा आहे. दोन्ही पब राज्य उत्पादन शुल्क विभागानं सील केलेत. त्या ठिकाणी जाण्यासाठी, पाहणी करण्यासाठी म्हणून पुणे पोलीस लवकरच जाणार आहेत. त्याचवेळी दोन्ही पब खुले करण्याबाबतचं हे पत्र आहे. अल्पवयीन मुलानं दारूचं बिल कसं भरलं, त्यानं कुणाचं क्रेडिट कार्ड वापरलंय याची तपासणी पुणे पोलीस करणार आहेत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून घेऊया. निलेश, काय अधिकची माहिती आहे, काय म्हणणं आहे या संदर्भात पोलिसांचं?
नक्कीच राज्य उत्पादन शुल्क आहे. या राज्य उत्पादन शुल्काला काल पुणे पोलिसांनी एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की ज्या ठिकाणी ही अल्पवयीन मुलं ज्या पबमध्ये बसले होते क्रोझी आणि ब्लॅक, या ठिकाणच्या तपासणीसाठी आम्हाला परवानगी पाहिजे, कारण हे जे दोन पब आहेत ते राज्य उत्पादन शुल्काने घटना झाल्यानंतर सील केलेला आहे आणि एकदा सील झालेल्या ठिकाणी जाण्यासाठी राज्य उत्पादन शुल्काची विशेष परवानगी लागते. ती परवानगी पुणे पोलिसांनी पत्र पत्र देऊन मागितलेली आहे आणि यामुळे दोन दिवसातच राज्य उत्पादन शुल्क परमिशन देऊ शकतात आणि त्यानंतरच पुणे पोलीस आहेत त्या पबमध्ये जाऊन पंचनामा करतील. त्यासाठी राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी आणि पुणे पोलीस असे एकत्र त्या ठिकाणी जाऊनच ते पब खुले करण्यात येतील आणि पंचनामा करण्यात येणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी निलेश.